समस्त महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारीला साजरी होत आहे. या निमित्तानं नाशिक रोड शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याभोवती सजावट, सुशोभीकरण आणि रंगमंच उभारणी कामाचा शुभारंभ शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर, जयश्री गाडेकर यांच्या हस्ते झाला. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे, व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, विकास भागवत, राजेश फोकणे, किशोर जाचक, शिवाजी हंडोरे, असलम मनियार, जयंत गाडेकर, राहुल ताजनपुरे, नितीन खरजूल, बाळासाहेब मस्के, बंटी कोरडे, नितीन चिडे, साहेबराव खरजूल, श्याम गोहाड हे उपस्थित होते. शिवजयंती निमित्त अवघा परिसर भगवामय करण्यात येणार असून ठिकठिकाणी भव्य कमानी आणि प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहे.
शिवजन्मोत्सव 2025 आज आपल्या या नाशिकरोड परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येत्या 19 फेब्रुवारीला साजरी करणार आहोत. त्या निमित्ताने आज जो देखावा 19 फेब्रुवारीला राहणार आहे त्याचा भूमिपूजन सोहळा आपले नाशिकचे लाडके खासदार राजाभाऊ वाजे, दत्तानाना गायकवाड, योगेश बापू घोलप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज संपन्न झाला. तसेच समितीचे सर्व सन्माननीय समन्वयक, सन्माननीय कार्यकारिणी व सन्माननीय सर्व सभासद यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. मी संपूर्ण नाशिककरांना या निमित्ताने विनंती करेल की 19 फेब्रुवारी महाराजांची जयंती अतिशय दिमाखात व सांस्कृतिक कार्यक्रमांनी हा सोहळा पूर्ण संपन्न होणार आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं व शिवाजी महाराजांना अपेक्षित असंच कार्य आमच्या हातून घडो अशी आई जगदंबेच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. उपस्थित आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक रोड, जेल रोड, नाशिक यांच्या सर्वांच्या विद्यमाने 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या सोहळ्यानिमित्त जे शिवपुतळ्यांचं सुशोभीकरण महाराजांच्या पुतळ्याचं करतात, त्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा शुभारंभ आज सर्व मान्यवरांच्या आणि खास करून समितीचे आताचे अध्यक्ष आदरणीय योगेश भाऊ, त्यांची सर्व टीम यांच्या सर्वांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि कार्यक्रम हा महाराजांच्या कर्तृत्वाला साजेसाच होईल अशी भावना या निमित्ताने व्यक्त करतो.
गणेश तिदमे यांच्या मार्गदर्शनाखाली सिंदखेड येथील राजमाता जिजाऊ जन्मस्थान येथील भव्य आकर्षक देखावा आणि रंगमंच साकारण्यात येणार आहे.